मुलगा किंवा मुलगी शाळेत जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शाळेतील एका मुलीच्या बाबतीत एक असा भयानक प्रकार उघडकीस आलाय की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि ज्याने पालकांच्या मनात एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. लहान मुलं, शाळेत जाणारी मुलं किंवा मुली खूप निष्पाप असतात. ज्या वयात मुलांना जगाची माहिती नसते, खेळण्या बागडण्याच्या दिवसात, त्यांच्या कोवळ्या वयात त्यांच्याबरोबर असे काही प्रकार घडतात की ज्यामुळे पालकांना, आई वडिलांना एक मोठी चिंता निर्माण होते. ही घटना घडली एक आठवीत शिकणाऱ्या मुलीबद्दल. ही घटना ज्यांचं मूल किंवा मुलगी शाळेत जात असेल, कॉलेजला जात असेल तर त्यांच्यासाठी खूप जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ही घटना केवळ एका मुलीची किंवा कुटुंबाची नाहीये, तर ही आपल्या संपूर्ण समाजाची समस्या आहे. एक विशेषतः पालकांसाठी एक मोठा इशारा आहे. आजच्या डिजिटल युगात, सोशल मीडियाच्या काळात, बदलत्या जीवनशैलीच्या काळात मुलांचं संगोपन करणे ही खूप मोठी जबाबदारी आहे. केवळ त्यांच्या गरजा पूर्ण करून, मुलांना पाहिजे त्या वेळेला पाहिजे ते देऊन, त्यांना चांगलं शिक्षण देऊन आपल्या आईवडिलांचं कर्तव्य संपत नाही, तर त्यांची जबाबदारी आता वाढलेली आहे. पालकांची एक चूक, पालकांचं थोडं दुर्लक्ष मुलांच्या भविष्याचं वाटोळं कसं होऊ शकतं या संदर्भातली एक घटना आहे. विशेषतः राज्यातील पालकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची सूचना आहे. आजकाल मुलांचं काय चाललंय यावर पालकांचं लक्ष असतंच, पण मुलांच्या बाबतीत घडणारे काही प्रकार ज्यावर पालकांचं दुर्लक्ष होतं आणि मोठा अनर्थ होतो. ही घटना आहे महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील एक घटना आहे. एका शांत गावात राहणारी एक पंधरा वर्षाची आठवीत शिकणारी एक मुलगी शाळेत खूप हुशार होती, वेळोवेळी अभ्यास करायची, आईवडिलांचं म्हणणंही ऐकायची. पण काही दिवसापासून अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं. सुरुवातीला अधूनमधून दुखायचं, नंतर हा पोटदुखीचा त्रास खूप वाढला. सुरुवातीला घरच्यांनीही दुर्लक्ष केलं. ज्यावेळेस ती आईला सांगायची त्यावेळेस आई म्हणायची की रात्री तू शिळा भात खाल्ला होता, रात्री तू शिळी भाकर खाल्ली होती किंवा काहीतरी असं वेगळं आबरचबर तू खाल्लं असेल, त्यामुळे तुझं पोट दुखत असेल, असं म्हणून ते दुखणं टाळायचे. पण हा त्रास खूप वाढला, पोट खूपच दुखायला लागलं, म्हणून आईला काळजी वाटू लागली. आई वडिलांची परिस्थिती गरीब होती, जेमतेम होती. आई वडील मोलमजुरी करून जगत होते, त्यामुळे दवाखान्यात नेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे आणि वेळही उपलब्ध नसायचा. पण एके दिवशी आईने तिला सगळं काम सोडून एका खाजगी दवाखान्यात नेण्याचा निर्णय घेतला. मुलीला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरांनी मुलीची तपासणी केली, रिपोर्ट्स आले आणि एक धक्कादायक सत्य समोर आलं. जेव्हा डॉक्टरांनी तिच्या आईला हे भयानक सत्य सांगितलं त्यावेळेस आईच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टर सुद्धा चकित झाले.
डॉक्टरांनी सगळ्यात आधी रिपोर्ट जो आहे, जो रिपोर्ट मुलीचा आला होता तो डॉ आईला दाखवला. त्या रिपोर्टमध्ये समजून सांगितलं. आईचा चेहरा धक्क्याने फिका पडला होता, डोळ्यातून पाणी येत होतं, ती गोंधळल्यासारखी स्तब्ध झाली होती. डॉक्टरांनी असं काय सांगितलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीची चर्चा होत आहे, ते पुढे उघड झालं, ज्यामध्ये पोलिसांची मदत घ्यावी लागली. त्या मुलीसोबत एक प्रकार घडला होता. तो प्रकार घडवणारा तिच्या शाळेतील एक मुलगा होता. त्या मुलीबाबत डॉक्टर काय म्हणाले, त्यानंतर पोलिसांनी तिच्याशी ते कृत्य घडवून आणणारा मुलगा त्याला पकडलं. त्या मुलाने काय जबाब दिला तोही खूप धक्कादायक होता. प्रत्येक पालकांच्या डोळ्यातील प्रत्येक पालकांचे डोळे उघडणारा हा व्हिडिओ असणार आहे. डॉक्टर म्हणाले की तुमची मुलगी रिया, तिच्या आईला उद्देशून ते म्हणाले, तुमची मुलगी रिया ही गर्भवती आहे. आता पहा, पंधरा वर्षाची मुलगी जी फक्त आठवीमध्ये शिकत आहे ती चार महिन्याची गर्भवती आहे. एका क्षणासाठी आईला विश्वासच बसेना. तिने डॉक्टरांना पुन्हा तपासणी करण्याची विनंती केली, पण रिपोर्ट तेच सांगत होते. पुन्हा तपासणी केली, रिपोर्ट तेच होते. पंधराव्या वर्षी आठवीत शिकणारी मुलगी गर्भवती होती. आईसाठी आता डोंगर कोसळल्याचं होतं. सगळ्यात आधी आईने रागारागात मुलीच्या दोन तीन कानाखाली तिथेच टेकावल्या. पण राग शांत झाल्यावर आईने मुलीला विश्वासात घेऊन विचारायला सुरुवात केली. मुलीनेही सांगायला सुरुवात केली. मुलीने सर्व पहिल्यापासून सांगायला सुरुवात केली. हे कसं घडलं? आईने मुलीला घरी आणून विचारलं तेव्हा समोर आली ती गोष्ट जी पालकांसाठी एक मोठा धडा आहे. रिया रोज शाळेत जाण्यापूर्वी तिच्या वर्गमित्राच्या वर्गमैत्रिणीच्या घरी जायची. तिची एक मैत्रीण होती जी त्यांच्याच गावात राहत होती. तर ती दरवेळेस रिया तिला तिच्या घरी घ्यायला जायची आणि त्या घरापासून त्या दोघी मैत्रिणी शाळेत जायच्या. त्यांची मैत्री अगदी घट्ट होती. आता या मैत्रिणीचा एक लहान भाऊ होता, तो रियापेक्षा एक वर्ग लहान म्हणजे सातवीत शिकत होता. आता मैत्रिणीचा भाऊ म्हणून नक्कीच त्यांच्यामध्ये एक मैत्री तयार झाली होती. आणि मैत्रिणीचा जो भाऊ होता तो वयाने लहान असल्यामुळे कोवळ्या वयातच त्यांच्यामध्ये एक आकर्षण निर्माण झालं. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. रियाची मैत्रीण होते तर त्या मैत्रिणीचे आईवडील हे दोघेही शेतमजूर होते. ते बऱ्याच वेळा सकाळीच शेतात कामासाठी त्या ठिकाणी मजुरीला जायचे. त्यामुळे रिया घरी ज्यावेळेस जायची त्यावेळेस तिची मैत्रीणही कधी कधी ती घरी शेतामध्ये गेलेली असायची. त्यामुळे तिचा भाऊ देखील घरामध्ये एकटाच असायचा. मग घरात कोणी मोठं नसायचं. मग हे पाहून रिया आणि तो मुलगा भेटायचे. कधी रिया त्याच्या घरी जायची, कधी तो रियाच्या घरी जायचा. शाळेचे पुस्तक घेण्याच्या बहाण्याने यांना एकांत क्षण मिळायचा आणि त्यांनी या क्षणाचा गैरफायदा घेतला. पंचवीस जानेवारीला जेव्हा मैत्रिणीचे आईवडील शेतात गेले असताना घरात कुणीही नव्हते आणि त्याचवेळी त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. त्यानंतर असे प्रकार वारंवार घडले. जेव्हा घरात मोठी माणसं नसायची आणि त्यांना एकांत मिळायचा, याच संबंधातून रिया गर्भवती राहिली.
एप्रिल महिन्यामध्ये पोटात दुखायला लागल्यानंतर रियाने दुर्लक्ष केलं, कारण तिला काय झालं आहे याची भीती वाटत होती. पण वेदना वाढल्याने आईला डॉक्टरांकडे जावं लागलं. दवाखान्यातून घरी आल्यावर आईने रागानं रियाला विचारले. सुरुवातीला ती काहीच बोलायला तयार नव्हती, पण कुटुंबातील इतर सदस्यांनी, नातेवाईकांनी तिला प्रेमानं विश्वासात घेऊन विचारल्यावर तिला धीर दिल्यानंतर तिने घडलेला प्रकार सांगितला. तिने त्या सातवीत शिकणाऱ्या मुलांचं नाव सांगितलं. त्या मुलाला नातेवाईकांनी सर्वात आधी घरी बोलवलं. त्या मुलाला विचारलं की हे खरं आहे का, ही मुलगी जे सांगते ते खरं आहे का? तर त्या मुलाने देखील कबुली दिली. तो मुलगा असं म्हणाले की आमचं एकामेकांवर प्रेम आहे आणि आम्ही दोघं एकामेकावर लग्न करणार आहोत, असंही त्या मुलाने कबुली दिली. आणि हे ऐकून देखील तिथे उपलब्ध असणारे नातेवाईक आणि मुलीच्या आईवडिलांची देखील त्या ठिकाणी अवाकच झाले, कारण की इतका छोटासा मुलगा त्या ठिकाणी लग्नाच्या गप्पा करतोय हे ऐकून देखील कुटुंबाला धक्का बसला. तर त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून कारवाई केली. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी सातवीत शिकणाऱ्या त्या अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला. त्याला ताब्यात घेऊन बाल सुधारगृहात पाठवलं. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. आता हा जो प्रकार घडलेला आहे तर यामधून पालकांनी नेमकं काय घ्यायचं, कशी काळजी घ्यायची, कारण की आजचं डिजिटल युग आहे, सोशल मीडियाचा काळ आहे, सोशल मीडिया वाढलेला आहे, त्यामुळे मुलांना आता जपणं, मुलांचं संगोपन करणं याची जबाबदारी वाढलेली आहे. फक्त त्यांच्या गरजा पूर्ण करून त्यांना चांगलं शिक्षण देऊन आपलं कर्तव्य संपत नाही. तर आपण आपल्या पालकांशी, आपले जे पाल्य आहेत म्हणजे मुलामुली आहेत त्यांच्याशी संवाद साधावा लागेल. त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, शाळेत काय होतंय, मित्रांमध्ये काय गप्पा सुरू आहेत हे त्यांना विचारा. त्यांना कोणताही प्रश्न विचारण्याची किंवा कोणतीही अडचण सांगण्याची भीती वाटता कामा नये असा विश्वास त्यांना द्या. त्यांच्या शारीरिक आणि मानसिक बदलाबद्दल त्यांना माहिती द्या. त्यांना चांगले आणि वाईट स्पर्श याच्यातील फरक शिकवा. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काही माहितीनुसार ही घटना कदाचित काही महिन्यांपूर्वीची किंवा दोन हजार बावीस तेवीसच्या सुमारासची असू शकते, पण आता ती पुन्हा चर्चेत आली आहे. पण ही घटना जुनी असो वा नवी असो, ती आपल्याला खूप काही शिकवून जाते. पालकांनो, मुला मुलींच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करू नका. त्यांच्यावर नेमकं लक्ष ठेवा, त्यांच्याशी बोला, त्यांना सुरक्षित वातावरण द्या. ही आपली जबाबदारी आहे. जागृत पालकच आपलं त्या ठिकाणी घडू हे भविष्य घडू शकतात. आज शाळेत काय झालं असं वरवर विचारू नका. मुलांना विचारा की तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळे आनंद झाला, कशामुळे वाईट वाटलं, त्यांना काही चिंता आहे का. त्यांच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक लक्ष द्या. त्यांचं बोलणं मध्येच तोडू नका, लगेच प्रतिक्रिया देऊ नका. त्यांना त्यांचं म्हणणं पूर्ण मांडू द्या. जेवण करताना किंवा रात्री झोपण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटं ठरवून मुलांशी बोला. दिवसातून थोडासा वेळ त्यांच्यासाठी ठेवा. तुमच्या मुला मुलींच्या मित्रांची नावे काय आहेत, ते काय करतात, त्यांचे पालक कोण आहे याबद्दल माहिती ठेवा. शक्य असल्यास त्यांच्या मित्रांच्या पालकांशी संपर्क साधा. तुमच्या मुलांचे मित्र घरी आले तर त्यांचे स्वागत करा. त्यांच्याशी ओळख निर्माण होईल असे संबंध प्रस्थापित करा.
त्यांच्या वेळापत्रकाची माहिती ठेवा. तुमचं मूल शाळेनंतर कुठे जातं, खेळायला कुठे जातं, किती वेळ बाहेर थांबतं याबद्दल तुम्हाला माहिती असायला हवी. जर ते मित्राच्या घरी जात असते तर तिथे कोण कोण असतं, किती वेळ थांबणार याची चौकशी करा. घरी एकट्या असतानाचा नियम स्पष्ट करा. तुमची मुलं जर घरी एकटी असताना काय करू शकतात आणि काय नाही याचे नियम स्पष्ट करा. अनोळखी लोकांसाठी दरवाजा उघडू नये, कुणाला घरात बोलू नये यासारख्या सुरक्षा नियमाबद्दल सांगा. तुमच्या अनुपस्थितीत घरात कोण कोण येणार आहे याची कल्पना त्यांना द्या. तुमची मुलं कोणते ॲप्स वापरतात, सोशल मीडियावर काय पाहतात, ऑनलाईन कोणाशी बोलतात याबद्दल माहिती ठेवा. इंटरनेटचे धोके आणि ऑनलाईन सुरक्षिततेबद्दल त्यांच्याशी बोला. त्यांना सांगा की ऑनलाईन अनोळखी व्यक्ती लोकांशी बोलणं किंवा भेटणं धोकादायक असू शकतं. त्यांच्या वयानुसार आणि तुमच्या नात्यानुसार त्यांना ऑनलाईन ॲक्टिव्हिटीजवर लक्ष ठेवण्यासाठी काही मर्यादा निश्चित करा. मुलांना त्यांच्या वयानुसार त्यांच्या शरीरात होणारे बदल, लैंगिकता आणि सुरक्षिततेबद्दल योग्य माहिती द्या. ही माहिती त्यांना घरातूनच मिळाली तर ते बाहेर चुकीच्या मार्गाने माहिती घेणार नाही. चांगला स्पर्श, वाईट स्पर्श याच्यातील फरक त्यांना स्पष्टपणे सांगा. कोणी त्यांना चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करत असेल किंवा त्रास देत असेल तर लगेच पालकांना सांगावं हे शिकवा. तुमच्या वागण्यातून आदर्श निर्माण करा. बदलांवर लक्ष ठेवा, एकत्र वेळ घालवा. या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या मुलांबरोबर एक मजबूत आणि विश्वासाचं नातं निर्माण करू शकता, ज्यामुळे ते कोणत्याही अडचणीत किंवा संकटात तुमच्याशी बोलायला घाबरणार नाही, सुरक्षित राहतील. पालकांची जागरूकता आणि सक्रिय सहभाग हेच मुलांच्या सुरक्षित भविष्याची गुरुकिल्ली आहे.